नमस्कार सर, मी गडचिरोली जिल्ह्यामधून सोनाली संतोष गेडाम बोलून राहिली.
योजनेचा लाभ घेते.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना काढल्यामुळे मी आपले धन्यवाद करते व राज्याची प्रथम लाभार्थी होण्याची संधी मला मिळाली याचा मला खूप आनंद आहे. या योजनेमुळे मला पुढचे सहा महिने प्रशिक्षण मिळणार आहे व प्रत्येक महिन्याला दहा हजार रुपये मिळणार आहे,
प्रथम लाभार्थी.
गडचिरोली
स्टायपंड मिळणार आहे व यामुळे मला मा मला माझ्या गरजा पूर्ण करता येतील व समोरचे शिक्षण पूर्ण करता येणार. आणि या प्रशिक्षणाची प्रशिक्षणामध्ये मला जे अनुभव मिळेल त्याचा मला भविष्यातही लाभ होणार याची मला खात्री आहे व माझ्या आजूबाजूच्या ओळखीच्या युवा युवतींना मी या योजनेचा लाभ घेण्यासाठी सांगेन आणि ही योजना काढल्याबद्दल मी शासनाला पुन्हा एकदा धन्यवाद करते.
धन्यवाद. गडचिरोली गडचिरोलीपर्यंत आपली योजना पोचली त्याबद्दल मी आपल्या सर्व अधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो.
सर, मी जिल्हाधिकारी गडचिरोली बोलतो सर. सर
विरोधक म्हणाले बहिणींचं आता झालं, मग भावांचं काय, लाडक्या भावांचं? लाडका भाऊ पण आम्ही आणला युवा प्रशिक्षणच्या माध्यमातून आणि त्याच्याबरोबर युव युवकाला पण प्रशिक्षण भत्ता मिळणार. आणि माझ्या काही आता युवतींनी देखील सांगितलं कुठे कुठे त्यांना अपॉइंटमेंट लेटर मिळाले. त्यामुळे बेरोजगार बेरोजगारी कमी करणं आणि त्यांच्या हाताला काम देणं. आज गडचिरोली सारख्या नक्षलग्रस्त भागात, आदिवासी भागात आज आपला हा ही योजना पोचली याचा मला आनंद आहे. याचा अर्थ आमचं प्रशासन आणि शासन, आमचे सर्व अधिकारी कर्मचारी मनापासून काम करतायत याची फलश्रुती आहे. आणि हे जे काही योजनेचं जे काही फळ आहे ते या योजनेच्या माध्यमातून आपल्याला मिळतंय. आणि खऱ्या अर्थाने ही योजना जी आहे ही योजना कायमस्वरूपी आपण सुरू केलेली आहे. चिंता करू नका.